नमस्कार मंडळी, तीस जूनला पलटेल या काही राशींची किस्मत. मंगळाने बनवला मंगळकारी योग. तीस जूनला या काही राशींची किस्मत पलटणार आहे. या राशींवर मंगळाने मंगळकारी योगाचा शुभ प्रभाव या राशींवर टाकला आहे, ज्यामुळे या राशींवर माता लक्ष्मीची कृपा बरसणार आहे. त्यामुळे या राशी होतील आनंदाने मालामाल. मंगळाच्या मंगळकारी योगाने या राशींना जबरदस्त धनलाभ आणि आर्थिक क्षेत्रात सफलताचे दार उघडणार आहेत. माता लक्ष्मीची भरपूर कृपा या काही राशींवर तीस जून पासून राहणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मंडळी, तीस जून दोन हजार पंचवीसला मंगळ पूर्व फाल्गुनी नक्षत्रात प्रवेश करेल. ज्योतिषशास्त्रात मंगळाला ऊर्जा, पराक्रम आणि शक्तीचे कारक मानले जाते. कुंडलीत याचा शुभ प्रभाव असेल तर व्यक्ती निडर आणि ऊर्जावान बनतो आणि सर्व सुखांची प्राप्ती त्याला सहजरित्या प्राप्त होते असं देखील सांगितलं जातं. त्याचबरोबर जून महिन्याच्या ग्रहगोचरानुसार या महिन्याच्या शेवट मंगळ ग्रह नक्षत्राच्या परिवर्तनाने होईल. मंगळ सध्या मघा नक्षत्रात आहे, परंतु तीस जून दोन हजार पंचवीसला संध्याकाळी आठ वाजून तेहतीस मिनिटांनी तो पूर्वा फाल्गुनी नक्षत्रात प्रवेश करेल. या बदलाचा असर सर्वच राशींवर पडेल. यात चांगले आणि वाईट दोन्ही प्रकारच्या परिणामांचा परिणामांची संभावना आहे. परंतु जून महिन्यात मंगळाचे नक्षत्र परिवर्तन या काही राशीवाल्यांना प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. जीवनात सकारात्मक बदल होतील, त्यांच्या कामात तेजी येईल, तसेच अडकलेली कामे पूर्ण होतील. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्यांच्यावरती मंगळाची कृपादृष्टी राहणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय माता लक्ष्मी. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीवाले तीस जून मंगळाच्या मंगळकारी योगाने मेष राशीवाले तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होणार आहेत. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर बरसणार आहे. त्यामुळे माता लक्ष्मी तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात साथ देणार आहे. या काळात तुम्हाला धनप्राप्तीचे योग बनत आहेत, कारण मंगळ धनभावाचा स्वामी आहे, सोबतच विवाहाचा पण स्वामी आहे. मेष राशीवाले तुमच्या आर्थिक क्षेत्रात मुनाफा होण्याचे योग देखील या काळामध्ये बनत आहेत. तसेच इथून मागे जर तुम्ही गुंतवणूक केली असेल तर त्याचा तुम्हाला या काळामध्ये चांगला लाभ नक्कीच मिळू शकतो. मंगळकारी योगाने तुमची किस्मत चमकणार आहे. तसेच ज्या लोकांच्या लग्नात खूप वर्षांपासून अडथळे येत होते तर तर ते अडथळे आता मंगळदेवाच्या कृपेने या काळात लग्नाचे योग देखील बनत आहे. या काळात तुम्हाला मानसिक शांती देखील लाभेल. व्यापारात चांगले लाभ मिळतील. तुमचा व्यापार चांगला मुनाफा कमवेल. तसेच धनदौलत वाढेल. शिक्षण क्षेत्राशी संबंधित लोकांना चांगले लाभ देखील मिळतील. या काळात घरात मांगलिक कार्य देखील होऊ शकते. तसेच एखाद्या यात्रेला जाण्याचा विचार कर जर तुम्ही करत असाल तर ती यात्रा देखील सफल होईल. त्याचबरोबर हा काळ तुम्ही आनंदित घालवाल. त्यानंतर आहे कर्करास. कर्क राशीवाले तीस जून मंगळाच्या नक्षत्र परिवर्तनाने तुमची चांदीच चांदी होणार आहे. तुमच्या जीवनात आनंदाची वर्षाच होणार आहे. तुमच्या नशिबाची बंद असलेली दार आता उघडणार आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्ही आता मालामाल बनणार आहात. या काळात तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होईल. तसेच सरकारी नोकरी करणाऱ्यांना या काळात प्रमोशन किंवा वेतनवृद्धीचे योग देखील बनत आहे. तुमची मनासारखी इच्छा देखील या काळामध्ये पूर्ण होऊ शकते. जे लोक स्वतःचे घर किंवा प्रॉपर्टी किंवा वाहन खरेदी करण्याचे विचार करत आहात तर हा काळ तुम्हाला लाभ देईल. त्याचबरोबर वैवाहिक जीवनात सुखसमृद्धी राहील. तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत फिरायला जाण्याचा प्लॅन देखील नक्कीच बनवू शकता. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. त्यानंतर वळूयात मकर राशीकडे. मकर राशीवाले मंगळाचे नक्षत्र परिवर्तनाने तुम्हाला लाभच लाभ होणार आहे. या काळामध्ये तुम्हाला चारही बाजूने लाभ मिळणार आहे. उत्पन्नाचे अनेक स्रोत सापडतील. त्यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल आणि तुमची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा अधिकच चांगली झालेली तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला धनलाभ होण्याची देखील संभावना बनत आहे. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. तसेच संतान प्राप्तीची इच्छा ठेवणाऱ्यांना या काळामध्ये संतान प्राप्तीचे सुख देखील नक्कीच मिळू शकते. त्याचबरोबर वर्षानुवर्ष तुमचे अडकलेले एखादे काम यशस्वीरित्या या काळामध्ये मार्गी लागू शकते. त्यानंतर आहे तूळ रास. तूळ राशीवाले हा काळ तुमच्यासाठी खूपच फलदायी ठरणार आहे, कारण या काळामध्ये तुम्ही तुमच्या प्रत्येक क्षेत्रात प्रगती करताना दिसाल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या का नोकरीमध्ये प्रगतीची दारं उघडतील. तसेच विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा काळ अतिशय अनुकूल राहणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या व्यापारामध्ये अधिक मुनाफा या काळामध्ये झालेला दिसून येईल. त्याचबरोबर परदेशामध्ये शिक्षण किंवा नोकरी करण्याचे स्वप्न तुम्ही जर पाहत असाल तर ते स्वप्नसुद्धा तुमचे या काळामध्ये पूर्ण नक्कीच होऊ शकते. त्याचबरोबर माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या मनासारखी एखादी इच्छा देखील या काळात पूर्ण होऊ शकते. त्याचबरोबर या काळात तुमचा धार्मिक क्षेत्राकडे कल अधिक राहील, त्यामुळे तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला देखील नक्कीच या काळामध्ये भेट देऊ शकता. त्याचबरोबर या काळात तुम्हाला तुमच्या साथीदाराचे आणि मित्रांचे पूर्ण सहकार्य लाभताना दिसेल. जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर हा काळ उत्तम मानला जातोय. त्यानंतर वळूयात सिंह राशीकडे. सिंह राशीवाले मंगळाच्या मंगळकारी योगाचा तुम्हाला सुद्धा खूप जास्त फायदा होणार आहे, कारण या काळामध्ये तुमची मनासारखी इच्छा पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीमध्ये प्रमोशन आणि बढतीचे योग देखील बनत आहे. त्याचबरोबर या काळात तुमचा मान आणि सन्मान देखील वाढलेला असेल. त्याचबरोबर या काळात तुम्हाला तुमच्या मित्रांचे पूर्ण सहकार्य लाभेल. तसेच या काळामध्ये कर्जमुक्ती होण्यासाठी देखील हा काळ अतिशय उपयुक्त मानला जातोय. तुमचा पैसा खूप दिवसांपासून कुठे अडकलेला असेल तर तो पैसा परत मिळण्यासाठी सुद्धा हा काळ अतिशय उपयुक्त ठरू शकतो. त्याचबरोबर माता लक्ष्मीच्या कृपेने या काळामध्ये तुम्हाला धनलाभ देखील होऊ शकतो. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा अधिकच चांगली झालेली तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर तुमच्या भौतिक सुखांमध्ये देखील या काळामध्ये वाढ होऊ शकते. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना मंगळाच्या नक्षत्र परिवर्तनामुळे मिळणार आहे लाभच लाभ, त्यांना लागणार आहे लॉटरी. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.